रणरागिणी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गेली 20 वर्षापासून घरगुती कामगारांसाठी लढत असलेल्या सामाजिक कार्यकर्त्या अनिता गोरे यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्या पुढीलप्रमाणे बोलत होत्या.
जे प्रश्न आहेत त्यांचे, त्याच्यावर मी काम करते. आणि त्याचबरोबर आम्ही सातत्याने आंदोलनं, मोर्चे करून सरकारने 2008मध्ये जे कायदा पास केला घरेलू कामगारांचा, त्यानंतर घरेलू कामगारांचा कायदा पास केल्यानंतर त्यांनी 2 वर्ष लावले की 2011मध्ये त्यांनी अंमलबजावणी केली कायद्याची. मग त्यानंतर नोंदणी चालू केली. नोंदणी चालू केल्यानंतर त्यांनी महिलांना जे सन्मानधन योजना आहे ते काही महिलांना 10,000 रुपये सन्मानधन एका वेळेस देणार म्हणून सरकारने जाहीर केलं. त्यानंतर जे 2000मध्ये भाजप सरकार आलं, भाजप सरकार आल्यानंतर घरेलू कामगारांचं पूर्ण कामकाज ठप्प झालं. म्हणजे मंडळांचं म्हणजे नोंदण्या बंद झाल्या, त्यांना जे काही सन्मानधन मिळत होतं ते बंद झालं, मुलांना शिष्यवृत्ती बंद झालं. त्यानंतर आम्ही म्हणजे समन्वय समिती जे 35 संघटना एकत्र येऊन समन्वय समिती बनवण्यात आली. त्या समन्वय पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे पुणे शहरामध्ये? महाराष्ट्रामध्ये.
हो.
म्हणजे संघटना सगळ्या महाराष्ट्रातल्या आहेत का?
हो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समिती तयार केली. त्यावर घरेलू कामगारांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी सगळ्या संघटना एकत्र आल्या. त्यानंतर त्याच्यामध्ये आमचे प्रमुख जे समन्वय समितीचे आहेत ज्ञानेश पाटील, राजू वंजारे आणि उदय भट यांनी सर्वांनी सहकार्य करून हे सगळ्या महिलांना संघटित करून आणि एकत्र कसा आपण आवाज लढा दिला पाहिजे त्यावर प्रश्न उचलत सतत त्यांनी आंदोलनं करणं, मोर्चा काढणं आझाद मैदानावर, दिल्लीला पण आम्ही 2-3 वेळा गेलेलो आहे. पण तसंही घरेलू कामगारांचं कुठंच काम व्यवस्थित नाही चाललं. आणि आता तर सध्या बघायला गेलं तर मंडळच बरखास्त केलेले. ही आपली सातत्याने लढाई चालू असल्यामुळे नोंदणी कुठे चालू आहे कुठं नाही, या राज्यात, या जिल्ह्यात आहे, त्या जिल्ह्यात आहे, पण मंडळ ऑफिसचं काम कुठंच व्यवस्थित नाही आहे. लेबर ऑफिसमध्ये म्हणतात की आमच्याकडं लोक कमी आहेत कामाला, तिथं गेलं तर तिथं महिलांची कामं नोंदणी होत नाही, रिन्युअल होत नाही. आणि काही ठिकाणी मुंबईच्या या शहरातच नोंदण्या चालू आहेत व्यवस्थित, तिथं पण आता प्रॉब्लेम यायला लागले. त्याचप्रमाणे आता आम्ही असं ठरवलं होतं की जे 29 जानेवारी 2025ला उच्च न्यायालयाने आदेश दिला की देशव्यापी कायदा बनवा आणि त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा. त्या हिशोबावर आम्ही आता 26 एप्रिलला दादर इथे आंबेडकर भवन या ठिकाणी मोठ्या संख्येने पत्रकार परिषद घेणार आहोत. त्या पत्रकार परिषदेसाठी आम्ही बरेचसे नेते आहेत, म्हणजे कामगार मंत्री आहेत, त्यानंतर वर्षाताई गायकवाड आहेत, त्याचबरोबर इतर आदित्य ठाकरे, आणि आम्ही आपल्या खराडी विभागा इथून पुण्यातून पण बापूसाहेब पठारे यांना पण निवेदन दिलेले आहे की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं म्हणून.
अच्छा. बरं.
त्याचबरोबर आमच्या लाखोनी महिला तिथे असणार आहे. पक्षीय मंडळ झालं पाहिजे आणि त्रिपक्षीय मंडळ झालं म्हणजे आमच्या सगळ्या घरेलू कामगारांना ज्या योजना आहेत त्यांना किमान वेतन कायदा पण लागू झाला पाहिजे, त्यांना SI पण लागू झालं पाहिजे की त्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे मोठा घरेलू कामगारांचा, त्यासाठी SI पण त्यांना लागू झाली पाहिजे.
बरोबर.
त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती पण मिळाली पाहिजे. कोर्टामध्ये केस चालू होती, त्याचा निकाल 25 जानेवारीला लागला.
हं.
त्याचबरोबर सरकार उच्च न्यायालयाने आदेश दिला की घरेलू कामगारांचा देशव्यापी कायदा व्हावा म्हणून.
हं.
आणि 2014 नंतर भाजप सरकार आल्यापासून हे मंडळच बरखास्त करण्यात आलं आणि मंडळ बरखास्त केल्यामुळं आमच्या महिलांना नोंदणीचे काहीच फायदे मिळत नव्हते आणि त्यांचं वय निघून गेलं.
हं, हं. बरखास्त करण्यात आलं. अच्छा. हो. काहीच फायदे मिळत नाही. हो.
जशा नोंदण्या केल्या होत्या 60च्या पुढे गेल्यानंतर ते म्हणतात तुम्हाला सन्मानधन मिळणार नाही, तुम्हाला पेन्शनचं सोय नाही.
हो. हो. अच्छा.
मग आम्हाला असं म्हणणं आहे की महिलांना पेन्शन पण सरकारने द्यावी. बरं, कुठल्याही हेतूतून तुम्ही देत असाल, दुसऱ्या योजना असेल तर त्या पण आमच्या घरेलू कामगारांना लागू करून त्यांना ती पेन्शन मिळाली पाहिजे.
हो. लागू झाले पाहिजेत. बरं.
त्रिपक्षीय मंडळ स्थापन झालं पाहिजे.
अच्छा.
दुसरी मागणी आहे की देशव्यापी कायदा हा झाला पाहिजे आणि लवकरात लवकर अंमलबजावणी पण झाली पाहिजे. तिसरी मागणी आहे की घरेलू कामगारांना SI लागू झाला पाहिजे, किमान वेतन कायदा लागू झाला पाहिजे. त्याचबरोबर त्यांना त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती आणि राहण्यासाठी कमी दराने घरं पण दिली पाहिजेत सरकारने.
जाणार आहे. उपलब्ध करा.
तर हे आमच्या मागण्या आहेत. सरकारने आमच्या ह्या मागण्या मान्य कराव्यात, नाहीतर आम्ही सर्व महिला रस्त्यावर उतरू आणि आम्ही केंद्र सरकारला दाखवून देऊ की आमच्या महिलांना तुम्ही न्याय जर दिला नाही तर आम्ही केंद्र सरकारपर्यंत संसद भवन इथे आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत.
हो. आणि हं.
कोविडमध्ये अशी परिस्थिती होती की पूर्ण देशाचं कामकाज बंद होतं. त्या कामकाजमध्ये घरेलू कामगारांना पण सोसायट्यातून बाहेर काढलं होतं, कारण त्यांना घरात जायचं नाही कोविडच्या भीतीमुळे. त्यांची कामं सुटली, काहींची घरं तुटली, त्यांना घर सोडून गावी जावं लागलं, काहींना भाडं भरण्याची परिस्थिती नव्हती, काम सुटल्यामुळे त्यांची खूप बिकट परिस्थिती झाली. त्यामुळे सरकारने खूप उशिरा निर्णय घेतला.
त्यांना फक्त 2 सुट्ट्या भेटतात महिन्यामधल्या.
अच्छा.
तिचा पण जीव आहे, ती एक कामगार आहे. जेव्हा ती घरात दुसऱ्यांच्या कामाला जाते तेव्हा ती बाहेर कामाला पडते. ती दुसऱ्याचा परिवार सांभाळते, आपला स्वतःचा परिवार सोडून. मग आमच्या सरकारकडे ही पण मागणी आहे की प्रत्येक घरेलू कामगारांना महिन्यातल्या 4 ते 5 सुट्ट्या कंपल्सरी भेटल्याच पाहिजे.
बरं. बरोबर.
तिसरा मुद्दा असा आहे आमचा सर की सरकार म्हणतो की घरेलू कामगारांना आम्ही घरं देणार, प्रत्येक बेघरांना घर देणार.
कधी?
मग सरकार हे खोटे वादे करतो कशाला?
बरोबर.
आम्हाला म्हणतो, आशा देतो, आम्हाला एक स्वप्न दाखवतो की बाबा आमच्या सरकारला निवडून द्या तुम्ही, आम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करतो. आज आमच्या कितीतरी घरेलू कामगारांचा सर्वे केला, एकाकडे सुद्धा स्वतःचे घर नाहीयेत. मग तुम्ही सांगा, ह्या काळामध्ये मुलांना एवढी महागाई पसरलेली आहे, एक सिलेंडरची किंमत 1100 रुपये, मग ती स्वतःचं कुटुंब चालवणार कशी?
नवऱ्याचा हातभार नाही लागत आहे, कोणाचे नवरे दारू पिऊन बसतायत, मग ती एकटी एवढा बोज संसाराचा उचलते.
कामच नाही त्यांना सुद्धा, रोजगार नाही ना. त्यांना सुद्धा रोजगार नाही, काम नाही, त्यांना काय करायचं?
मग सरकारने हे तातडीने ह्यांची घरेलू कामगारांची दखल घेतलीच पाहिजे. दुसरी गोष्ट, हे फक्त जातीवाद आणि हेच करण्याचं सरकार आहे.
हो, धर्म, जातीवाद आणि धर्मवाद.
आम्हाला असं वाटतं की तुम्ही हा जातीवाद, हा जो भेदभाव आहे ते बाजूला ठेवा आणि जे सामान्य नागरिक आहे आपल्या देशामध्ये त्याच्याकडे लक्ष द्या आणि त्यांचे जे काही अडचणी आहेत, ते जे शिक्षण आहे ह्यांना थोडंसं सरकारने सिरियसली घेतलं पाहिजे. आणि खरंच आणि सरकारने जर ह्या वेळेस जर घरेलू कामगारांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर.
सामाजिक कार्यकर्त्या अनिता गोरे एवढे दिवस रात्र घरेलू कामगारांसाठी प्रयत्न करत आहेत. आता तरी त्यांना हे महाराष्ट्र शासन न्याय देणार आहे का, ही चर्चा समाजामध्ये होत असताना दिसून येते.